मालगाव येथे प्रेम विवाह रागातून कुटुंबावर हल्ला, नवरा नवरीसह पाच जण जखमी. मिरज तालुक्यातील मालगाव कबाडगे स्टोरेज जवळ राधाकृष्ण मेथेमळा येथे प्रेम विवाह केल्याच्या कारणावरून मुलीच्या नातेवाईकांनी मुलाच्या नातेवाईकांना जबर मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. या मारहाणीत शिवाजी खरात, सानिका खरात, राजाक्का बरखडे, शालाबाई वाघे, सुनीता कोळेकर हे जखमी झाले आहेत.
मुलीसोबत प्रेमविवाह केल्याच्या रागातून सख्खा मामा, मुलीचे आई-वडील आणि त्याच्या नातेवाईकांनी घरात शिरून हल्ला करून काठी आणि रॉडने मारहाण केल्याचा आरोप केला आहे. तर ही मारहाण अमोल कोळेकर, अनिल कोळेकर, सागर गडदे, साहिल गडदे, संगीता गडदे, मोहिनी कोळेकर, रत्नाबाई कोळेकर यांनी केल्याचा आरोप मुलीच्या वडिलांनी केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक करून न्याय द्यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
दादासाहेब तुकाराम वाघे आणि माझ्या मुलांना प्रेम लग्न करून आला. आल्यानंतर मी प्लाटवर घरी नेऊन सोडलं आणि सोडल्यानंतर मी गेलो निघून तिकडं तासगावला. तासगावला गेल्यानंतर संध्याकाळी सात वाजता बरोबर येऊन पाच जणाला हानमार करून निघून गेले. तेवढ्यात पोलीस दोन आले आणि पोलिसांनी फोटो फक्त काढले आणि निघून गेले. त्याच्यावर काय नाही त्याने फिरकले नाही ते. नंतर दुसऱ्या दिवशी येऊन दवाखान्यात जबाब घ्यायला लागले होते. मग त्याने म्हटले की अजून सिरियस आहे ते, त्याने कवा नीट होतील तेव्हा जबाब घेतो असं म्हणून गेले. मग ते ह्याचा बंदोबस्त पूर्णपणे झाला पाहिजे. सोडवाय आलेल्या माणसाला न मारते ते म्हटल्यावर त्याला काय आहे का नाही, म्हणजे मापात कुठं तर असावं. म्हणून माझी एकच कळकळीची विनंती आहे की कडक कारवाई झाली पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे. माझा मुलगा शिवाजी खरात, माझ्या मुलाला आणि सुनाला, मालकीणला, लेकीला आणि अजून एक शेजारी मेहुणी आहे माझी, त्या मेहुणीला असं पाच जणाला हानमार केले. कोणी अमोल कोळेकर, अनिल कोळेकर, सागर गडदे, साहिल गडदे आणि मोहिनी कोळेकर, संगीता गडदे असं पाच सात जणांनी हानमार चांगलीच केली. आणि सात वाजता मारल्यानंतर त्यांनी निघून गेले. पोलिसांनी तेवढे फोटो काढून गेले, त्याच्यावर काय उपचार झाला नाही. आणि माझं म्हणणं एकच आहे की ह्याचा पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.